बंजारा समाजाला S.T. प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याची मागणी ही बंजारा समाजाची महाराष्ट्रामध्ये अगोदरपासूनच आहे. परंतु बरेच वर्ष ओलांडल्यानंतर सुद्धा वंचित समाजाला खरा न्याय अजून भेटलेला नाही. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाज हा S.T. प्रवर्गामध्ये मोडतो. बंजारा समाजाला S.T. प्रवर्गात समाविष्ट करण्यात यावं अशी मागणी सर्वत्र महाराष्ट्रभर बंजारा समाजाची होत आहे. ह्या मागणी संदर्भात तेलंगणा असो, कर्नाटक असो, आंध्र प्रदेश असो, ह्या राज्यामध्ये बंजारा समाज हा S.T. प्रवर्गामध्ये आहे. इतर राज्यामध्ये सुद्धा बंजारा समाज हा S.T. प्रवर्गामध्ये आहे आणि One Nation One Reservation ह्या स्लोगनखाली बंजारा समाजाला खरा न्याय देण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस हे करतील आणि ऐतिहासिक निर्णय, बंजारा समाज इतक्या वर्षापासून वंचित आहे, ऐतिहासिक निर्णय नक्कीच देवेंद्रजी फडणवीस घेतील व मंत्रिमंडळ घेतील. नामदार संजयजी राठोड साहेब, संजय भाऊ राठोड बऱ्याच सभेमध्ये बऱ्याच वर्षापासून बंजारा समाजाला S.T. आरक्षण देण्यात यावं याची मागणी सुद्धा संजयजी राठोड साहेब करत आहेत. परंतु आज खरी गरज, आज खरी वेळ आलेली आहे. बंजारा समाजाने आक्रमक पद्धतीने आपण कशा प्रकारे S.T. प्रवर्गात समाविष्ट होऊ याची दखल घ्यावी व याचा अभ्यास करून बंजारा समाजाने महाराष्ट्रभर आंदोलन उभं करण्याचं खूप गरजेचं आहे. आंदोलन उभा करणे म्हणजे आपल्याला काही द्वेष निर्माण करायचा नाही, आपल्याला कोणासोबत लढा करायचा नाही. बंजारा समाजाने विधितज्ञ असतील, जे जुने S.T. आरक्षणच्या संदर्भात कोणी याचिका दाखल केलेली असेल, कोणी रीट याचिका दाखल केलेली असेल, अशा बंजारा समाजाच्या नेत्यांना, लोकांना सोबत घेऊन बंजारा समाजाने खरी तर अशी टीम तयार करून लढण्याची गरज आहे. सर्व संघटना, पक्ष बाजूला ठेवून एक बंजारा म्हणून तुम्ही आम्ही आज एकत्र येणं खूप गरजेचं आहे. सर्वांना माझी नम्रतेची विनंती आहे, ज्याप्रमाणे बंजारा समाज हा इतर राज्यामध्ये S.T. प्रवर्गामध्ये आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा बंजारा समाज हा S.T. प्रवर्गामध्ये टाकण्यात यावा अशी सर्वांनी निवेदनद्वारे, मोर्चे काढून, रस्त्यावर आंदोलन करून आपल्याला ही मागणी मागायची आहे. सरकारला एवढीच विनंती आहे, इतक्या वर्षापासून आमची जी मागणी आहे ती मागणी आपण, अशी अपेक्षा आहे भारतीय जनता पार्टी भाजपकडून व महायुती सरकारकडून बंजारा समाजाला अशी अपेक्षा आहे, नक्कीच आपण आमची मागणी पूर्ण करताल एवढी अपेक्षा बाळगतो.
धन्यवाद.
तुमचं जे आंदोलन होणार आहे यामध्ये प्रामुख्यानं बंजारा सामाजिक संघटना असतील किंवा प्रामुख्यानं कुठल्या संघटनेचा समावेश असणार आहे?
हे बघा, एक बंजारा म्हणून आम्ही बंजारा ह्या स्लोगन खाली पूर्ण महाराष्ट्रभर लढणार आहोत. ह्यामध्ये कोणती संघटना, कोणता पक्ष म्हणून आम्ही हा रास्ता रोको किंवा आंदोलन ह्या महाराष्ट्रभर करणार नाही आहोत. ज्या त्या संघटनेच्या हिशोबाने जे ते करतील, पण एक मोठा लढा, एक बहुसंख्यक लढा महाराष्ट्रामध्ये उभा करण्याचं काम फक्त हे एक बंजारा म्हणून आम्ही करणार आहोत.
गणित.
जमलंय का?
नंबर 1.